सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासमोर एक मराठी मालिकेचं शीर्षक गीत सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. मालिकेचं नाव आहे एकाच ह्या जन्मी जणू. मनाच्या तळ्यावरती आठवांचे पक्षी आले, तुझ्या जुन्या पाऊल खुणा त्यात माझे ठसे ओले. तळहाती तुझ्या माझ्या सारख्याच रेषा रेषा, दोन सावल्यांची जणू एक भोली एक भाषा. ओ आभाळाची ओढ लागे उडे मनाचे पाखरू, पुन्हा पुन्हा जन्मते मी एकाच ह्या जन्मी जणू, एकाच ह्या जन्मी जणू. सुखाच्या कळ्या हाती ओंजळीत नाव तुझे, तुझे मला चाहूल उगा आभासाचे गाव नवे. हो सुखाच्या कळ्या हाती ओंजळीत नाव तुझे, तुझी मला चाहूल उगा आभासाचे गाव नवे. चांदराती शोधते मी तुझा एक ध्रुव तारा, तुझे स्पर्श जागवे हा पहाटेचा गूढ वारा. हो तुझ्या पापण्यांचे गाणे स्वप्न लागते गुणगुणू, देह तुझा मन माझे एकाच ह्या जन्मी जणू, एकाच ह्या जन्मी जणू. क्षणाच्या अपोलवाती मालवून जाते कोणी, तुझा स्पर्श आणेल पुन्हा आजवांची जुनी गाणी. हो क्षणाच्या अपोलवाती मालवून जाते कोणी, तुझा स्पर्श आणेल पुन्हा आर्जवांची जुनी गाणी. ओळखीचे अनोळखी एक नाव ओठांवर, सुखवू तू जाता जाता थांबले ही काठावर. हो इथे तुला शोधताना कसे मी मला सावरू, जन्म सात जगले रे एकाच ह्या जन्मी जणू, एकाच ह्या जन्मी जणू. धन्यवाद.